मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शिबिरांचं पळसा येथे आयोजन करण्यात आले. या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना काही समस्या आल्यास त्यांच्या शंकाचे निरसन करण्यात आले. तसेच महिलांना सहज आणि सोप्या भाषेमध्ये बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी कागदपत्रांविषयी माहिती दिली. या शिबिराला नायब तहसीलदार अनिल तामासकर, बाल विकास प्रकल्प अधिकारी उमेश मुतखडे व तसेच या शिबिराला ग्रामसेवक तलाठी मंडळ अधिकारी यांनी देखील सहभाग नोंदवला.
आज महसूल दिनानिमित्त आपण या ठिकाणी पळसा या नगरीमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या अनुषंगाने आपण शिबिर घेतलं होतं. या शिबिराला आज पळसा नगरीचे सरपंच, पळसा नगरीचे उपसरपंच, तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, त्यानंतर नायब तहसीलदार साहेब, स्वतः मी, त्यानंतर मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक हे सर्व मान्यवर उपस्थित होते. आपण या ठिकाणी आज सगळ्या महिला भगिनींना या ठिकाणी आवाहन केलं आहे की जे पात्रला महिला आहेत त्यांनी जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि फॉर्म ऑनलाईन करावेत आणि फॉर्म ऑनलाईन करून आपण या ठिकाणी प्रशासनाला या ठिकाणी सहकार्य करावं लाभ घेण्यासाठी. या ठिकाणी त्यांना आवाहन करून पूर्ण या ठिकाणी सूचना पण देण्यात आल्या आहेत की फॉर्मला ऑनलाईन करता वेळेस कशा प्रकारच्या अडचणी येऊ शकतात आणि त्या अडचणी आपण दूर कशा करायच्यात या सर्व आपण त्यांना मार्गदर्शन घेऊन त्या ठिकाणी कॅम्प लावून आपण त्याचं फॉर्म ऑनलाईन करून घेण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू केलेली आहे.